नमस्कार मित्रमैत्रिणींनो, यू केमध्ये आता उन्हाळा सुरू होतो आहे आणि तापमान आज जवळजवळ बावीस तेवीस असं तापमान आहे. बरंच गरम आहे इथल्या लोकांच्या मानाने. आणि बघा, या बावीस तेवीस तापमानातसुद्धा झाडाचं आणि सावलीचं कसं महत्त्व असतं. इथले प्राणी किंवा इथलं जे काय वस्ती आहे, लोकवस्ती आहे, लोकांना, प्राण्यांना या सावलीचं महत्त्व असतं, झाडांचं महत्त्व असतं. आपल्याकडे यांचं किती महत्त्व असेल? विदर्भ, मराठवाडा, खानदेश इकडे चाळीसच्या वर सहज तापमान असतं, पंचेचाळीस असतं, कधी अठ्ठेचाळीस असतं. त्या मानाने दीर्घायुष्य असे झाडं आपल्याकडे फार राहिलेले नाही आहेत. इकडच्या जंगलांमध्ये, आता इथे जंगल आहे जवळच, शंभर वर्ष, दोनशे वर्ष, दोनशे वर्षापेक्षा जास्त जुने असे मोठे मोठे विशाल वृक्ष या लोकांनी प्रिझर्व केलेले असतात. हे आता मग आमच्या शहराच्या बाहेरच हे सगळं जंगल आहे वॉकिंगसाठी. इथे मध्ये गेलं तर खूप मोठं जंगल आहे इथे वॉकिंगला. तर हे आपल्याकडे जंगलं वाढले पाहिजेत असे गावांच्या बाहेर, गावांमध्ये, आपल्या बगीचांमध्ये दीर्घायुष्य वाढणारे मोठे मोठे वृक्ष लावले गेले पाहिजेत. फार महत्त्वाचं आहे आपल्या पर्यावरणाचं कॉन्झर्वेशन करण्यासाठी, पुढच्या पिढ्यांसाठी, आपल्या पक्षी प्राण्यांसाठी, जमिनीची धूप थांबवण्यासाठी, जमिनीत पाणी धरून ठेवण्यासाठी. आणि हे जे तापमान वाढत चाललं आहे याला आपण कृत्रिमरित्या कूलर, ए सी असे पर्याय निवडलेत, परंतु हे कधीपर्यंत आपल्याला मदत करत राहतील हे पर्याय? आपल्याला नैसर्गिकरित्या जर पर्यावरण चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला वृक्ष लावले पाहिजेत, झाडं लावले पाहिजेत प्रत्येकाने. नुसतं लावून उपयोग नाही, ते वाढवले पण पाहिजेत आणि त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांची निगा ठेवली पाहिजे. म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये पूर्वी झाडांचं खूप महत्त्व होतं. झाडांना पवित्र मानलं जायचं. मोठे मोठे वृक्ष तोडले नाही जायचे, तोडा तोडत नसत. त्याला काही आध्यात्मिक कारणं देखील होते, परंतु एन्व्हायरमेंटल सेफ्टी, एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशन हे पण त्यातलं कारण होतं. बघा आता किती वेळ झाला मी जेवढा बोलतो आहे, माझा जो श डॉग आहे शेरू, तो जाऊन सावलीतच बसतो आहे, इकडे तिकडे नाही बसत येतो. खरं तापमान बावीस तेवीस आहे, त्याच्या दृष्टीने खूप आहे, कारण त्याचा जन्म बर्फातला आहे, तो इथला थंड प्रदेशातला आहे.
त्याला बर्फातही फार थंडी वाजत नाही. तो बर्फ असेल तरी थंड पाण्यामध्ये उड्या मारतो, त्याला काही होत नाही. पण आता तो इकडे तिकडे कुठंच बसत नाही, बसायचं तर तो सावलीत बसतो आहे. ते आपल्याकडे सुद्धा हे महत्त्वाचं आहे. आपल्याकडे चिमण्या असतात, पक्षी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इतर पक्षी असतात, प्राणी असतात. आपल्याला मानवालासुद्धा सावलीचं महत्त्व आहे. इतर जे जीवजंतू कीटक असतात त्यांच्यासाठी सुद्धा सावली आवश्यक असते. तर त्या दृष्टीने फार महत्त्व आहे मित्रांनो याचं. I hope की मी तुम्हाला संदेश देऊ शकलो आहे या छोट्याशा घटनेवरून. कारण मी बराच वेळ त्याला बघतो आहे, ऑब्झर्व करतो आहे. मी त्याला सांगितलेलं नाही कुठं बसायचं, तो त्याचा त्याचाच ती जागा निवडतो आहे सावलीची, आणि तो त्या सावलीच्या सीमेतच बसतो आहे आणि खेळायचं असेल तेव्हा इकडे तिकडे करतो आहे. तर I hope this makes sense. भेटूयात पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.